नमस्कार मित्रांनो, पुण्यातील सर्व शाळांना सुट्ट्या, सातारा जिल्ह्याला रेड अलर्ट आणि दोन्ही जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाची शक्यता. मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोजचे हवामान अंदाजचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर दिसून जातील. मित्रांनो, प्रादेशिक हवामान केंद्राने जिल्ह्याला 9 जुलै रोजी अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलेला असल्याने जिल्ह्यातील 12वीपर्यंतच्या सर्व शाळांना 9 जुलै रोजी सुट्टी जाहीर करण्याचे आदेश पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी निर्गमित केलेले आहे. अतिवृष्टीमुळे कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये तसेच आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ नये, त्याचा परिणाम शालेय विद्यार्थ्यांवर होऊ नये याकरिता जिल्ह्यातील 12वीपर्यंतच्या सर्व शाळांना सुट्टी राहील. तथापि या कालावधीत सर्व मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यालयावर वेळेत शाळेत उपस्थित राहून स्थानिक प्रशासनाच्या आदेशानुसार आपत्ती व्यवस्थापनाचे कामकाज करावे, असेही आदेशात नमूद करण्यात आलेले आहे. नागरिकांनी सावधानता बाळगावी, धबधब्याच्या ठिकाणी पर्यटनासाठी जाऊ नये, आवश्यक असेल तरच घराबाहेर पडावे असे आवाहनही जिल्हाधिकाऱ्यांनी केलेले आहे. तर अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. भारतीय हवामान विभागाकडून सातारा आणि पुणे जिल्ह्याला 9 जुलै रोजी रेड अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यातील मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा या जिल्ह्यांना आज दिनांक 9ला रेड अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. सातारा व पुणे जिल्ह्याला प्रशासनाला याबाबत सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या असून मोबाईलवर तसेच ॲपद्वारे सतर्क राहण्याचा संदेश दिलेला आहे. नदीकाठी दरड प्रवणावर क्षेत्रातील नागरिकांनी आवश्यक असल्यास घराबाहेर पडावे, नदी नाल्याच्या पुलावरून पाहत वाहने असल्यास पूल ओलांडू नये असं आवाहन करण्यात येत आहे.